मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 425508. हाच माझा संपूर्ण पत्ता आहे. ज्यांना मार्गदर्शन घ्यायचं असेल ते प्रत्यक्ष मार्गदर्शन घेऊ शकतात, परंतु माझ्याकडे स्वतः भेटायची आपली इच्छा असेल तर अगोदर मोबाईल करूनच यावं, कारण माझे दौरे दूरवर असतात. आता हा जो कार्यक्रम व्हिडिओ करत आहे तो उज्जैन क्षेत्रातून करत आहे. त्याचप्रमाणे व्हॉट्सॲपवर मोबाईलद्वारे पण मार्गदर्शन आम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपणासाठी करत असो. त्याविषयी आपण माझं मार्गदर्शन घेऊ शकतात. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, सुट्टी असते, कामकाज बंद असते. त्याचप्रमाणे मार्गदर्शन करताना आपण मात्र आपल्याला कोणता विषय प्राधान्य आहे, कोणत्या विषयाची समस्या आहे त्याविषयी अगोदर विचारणा करावी आणि सांगावं. आपल्याला जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण, आपला प्रमुख विषय, आपला मोबाईल नंबर मी ज्याच्याशी चर्चा करू शकेल, माहिती मिळवू शकेल अशांचा आपण व्हॉट्सॲपवर टाकायचं आणि मी व्हॉट्सॲपच्या माध्यमामार्फत आपणाला त्याचं मार्गदर्शन करेन. असो, आजचा कार्यक्रमाचं सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आपला प्रमुख विषय श्राद्ध पक्षाचाच आहे. 7 व्हिडिओ आपण श्राद्ध पक्षाविषयी करत आहोत. अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न मी करणार आहे श्राद्ध पक्षामध्ये. व्हिडिओ भाग 8, श्राद्ध पक्ष. श्राद्ध पक्ष 18/9/2024, वार बुधवार, पूर्व भाद्रपदा. मृत्यूकारक नक्षत्र योग हा होता, गंडयोग आणि मीन राशीचा चंद्र होता. परंतु या पाक्षिक भाद्रपद महिन्याची कृष्ण पक्षाची सुरुवात मात्र क्षयतिथीने झालेली आहे, हे लक्षात घ्या. आणि मृत्यूकारक पूर्व भाद्रपदा नक्षत्र होतो, याकडे पण आपण लक्ष द्यायला हवं. हा पित्तरपाठा महाराष्ट्रात म्हणतात. हा पित्तरपाठा 2/10/2024 पावतर वार बुधवार असणार आहे. हा उत्तम आहे आणि हस्त नक्षत्र आहे. उत्तरा आणि हस्त नक्षत्र दोन नक्षत्र या दिवशी आहे. विद्याकारक आणि लक्ष्मीकारकाने समाप्ती होत आहे. म्हणजे आपण वाडवडिलांचे श्राद्ध या ठिकाणी अगदी श्रद्धेने आणि चांगल्या स्थितीने, मोठ्या स्थितीने जर केले तर आपल्याला विद्या प्राप्त होईल आणि लक्ष्मी निश्चितच प्राप्त होईल. आपण अनुभव घेऊन पाहावा.
श्रद्धाने करा. आपण सर्व कामे बाजूला ठेवा. काही उद्योगधंदे असते ते श्राद्धाच्या दिवशी पण घाईगर्दीने श्राद्ध करून उद्योगाला पळतात, काही नोकरी योगाला पळतात, काही शेतात पळतात, काही कुठे पळतात. आणि सगळे हे आपण जर बघायला गेले तर हे सगळं मातापित्यांची देण असते आणि मातापित्यांच्या केवळ एका दिवशी श्राद्ध दिवस आपण जरासाही वेळ देऊ शकत नाही, हे खेदाची बाब आहे अत्यंत. आपण इतर ठिकाणी सहलीला जातात, ट्रिपला जातात, काश्मीरमध्ये उड्या मारायला जातात, फॉरेनमध्ये जातात, त्यासाठी जर तुम्हाला वेळ असला ना, श्राद्धासाठी वेळ नसला तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं नाही. कर्मकहाणीची गतीचा हिशोब होईल त्यावेळेला प्रत्येकाला ते बघावं लागते. असो, आपण जर केलं तर विद्याप्राप्ती होईल मुलांना, आपल्याला चांगली बुद्धी प्राप्त होईल आणि लक्ष्मी पण सुद्धा प्राप्त होईल, कारण समाप्तीचा योग हा फार महत्त्वपूर्ण आहे. आणि ब्रह्मायोगाने समापन होत आहे म्हणजे निश्चित खात्री देत आहे ज्योतिषशास्त्र आपल्याला. सुरुवात रवी प्रतियुती चंद्राने झालेली अत्यंत शुभ योग आहे. चंद्रकेंद्र मंगळाने हा लक्ष्मी योग आहे. चंद्रलाभ हर्षलाने हा गूढत्व योग आहे. चंद्र नेपच्यून योग हा अत्यंत अचानक येऊन लक्ष्मी प्राप्त होण्याचा योग आहे. चंद्रलाभ प्लुटो हा आपल्याला सुखदायी ठरणार आहे. आणि व बुध प्रतियुती शनी आपल्याला गूढबुद्धी, गूढ ज्ञान व अफाट बुद्धी विद्यार्थींना मिळणार आहे आणि इतरांना सुद्धा मिळणार आहे. अत्यंत भाग्यकाल याच्याने ही योगाची सुरुवात आपल्याला थोडीशी पूर्व भाद्रपदा मृत्यूकारक गंडयोग असला तरी परंतु ह्या ग्रहयुती आपण जर पाहिल्या तर ह्या ग्रहयुती 6 ग्रहयुती अत्यंत भाग्यशाली आहे. समापन दिवसाला रवियुती चंद्र आहे व चंद्रयुती बुध आहे. रवी नारायण चंद्र शिव, रवी हा नारायण असतो, चंद्र शिव असतो आणि बुध गणेश असतो. रवी विष्णू आहे, चंद्र लक्ष्मी आहे, बुध गणेश आहे. रवी आरोग्य आहे, चंद्र मन आहे. रवी पिता आहे, चंद्र माता आहे. रवी पती आहे, चंद्र पत्नी आहे. ह्या योगाने समापन होत आहे, लक्षात घ्या. रवियुती चंद्र आणि चंद्रयुती बुधचं समापन फार भाग्यशाली आहे. फक्त आपण त्या दिवशी परिपूर्ण दिवस आपल्या मातापित्यांच्या आठवणीत काढवावा. मातापिता जिवंत असतील तर त्यांच्यासह हा कार्यक्रम करावा. त्यांची जी इच्छा आहे त्यावेळेला या दिवशी त्यांना गिफ्ट द्यावं, या दिवशी त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांची सेवा चाकरी करावी, तर तुम्हाला वृद्धी प्राप्त होईल विद्यार्थ्यांना आणि अनेकांना, सर्वांनाच जे करतील त्यांना लक्ष्मीप्राप्तीचा योग आहे. ज्या व्यक्ती मातृगया आणि पितृगया या ठिकाणी आईचे श्राद्ध आणि वडिलांचे श्राद्ध करतील त्यांना मोठ्या प्रमाणावर पुण्याचा लाभ होईल. त्यांना आरोग्य लाभ, लक्ष्मी लाभ, संतती लाभ व लवकर विवाह आणि लवकर फलित होण्याचे प्राप्त चे योग या पितृपक्षात आलेले आहे. महाराष्ट्रात या काळात पितरपाठा म्हणतात.
पितर पक्षवाडा पण म्हणतात. मातापिता दक्षिण भागामध्ये, मातापित्यांना दक्षिण भागामध्ये या गाईला महालय म्हणून म्हणतात, हा पंधरवडा ओळखला जातो. त्याप्रमाणे तामिळनाडूमध्ये अमावसाई ह्या काळात म्हटले जाते. केरळ राज्यामध्ये कारीकडा वायुवल्ली असे संबोधले जाते. महाराष्ट्रात सर्वदूर पितृपक्ष म्हणून म्हटले जाते. महाराष्ट्रात या काळात पित्तरपाठा किंवा पितरपक्षवाडा म्हटला जातो. दक्षिण भारतात महालय म्हणून हा पंधरवडा ओळखला जातो. तामिळनाडूत अमावसाई या काळात म्हटले जाते. केरळ राज्यात कारीकडा वायुवली असे संबोधले जाते. महाराष्ट्रात सर्वदूर पितृपक्ष म्हणून म्हटले जाते. माझ्यावर त्रितृण आहे, मातृतृण, पितृतृण आणि देवतृण. यात ऋषी तृण जे आहे ते आपले गोत्राचे असते हे लक्षात घ्यावे. यात सर्वप्रथम मातृतृणाला महत्त्व आहे. मातृतृण आहे म्हणून आपण आहोत. आपणास मातृतृण पितृतृण ऋणाची परतफेड कधीच करता येणार नाही, पण त्यांना काही आपण देऊ शकतच नाही. मग मातृऋण आणि पितृऋण फेडणार कसे? कारण त्याची परिमालता आपण करणार कसे? कारण आपण प्राण जरी दिले तरी आपणास जे प्राण मिळाले आहे ते त्यांचेच प्राण आहे. त्यासाठी केवळ त्यांचे नियमित श्राद्ध करणे आपल्या हाती आहे. घाईगर्दीत श्राद्ध कोणीही करू नये, त्यासाठी पूर्ण वेळ द्यावा. या दिवशी संपत्ती, पैसा, स्वार्थ सोडा. या दिवशी तिथी निधनाची वेळ पाळा. या दिवशी मातापित्यांना जो पदार्थ आवडत होतो तो त्या खायला द्या. शाकाहारी पदार्थ त्यांना अर्पण करा. काही जण मांसाहार, मद्यपान अर्पण करतात, हे शास्त्राच्या विरुद्ध आहे. त्या दिवशी हे पदार्थ वापरू नका व आपण पण करू नका. यामुळे पापत्व धारण होत असते. तर्पणविधी हा श्राद्ध झाल्यावर करतात. तर्पण म्हणजे पितरांना तीर्थस्थानी जाऊन जलामध्ये उभे राहून तीर्थ द्यावे किंवा आपल्या घरी पण ते तर्पणविधी करता येतो. पितरांची नावे घेऊन उभ्याने जल अर्पण करावे. खऱ्या अर्थाने जल हे उभ्याने गोलगोल फिरत करावे, म्हणजे दशदिशांचा लाभ होत असतो. या पितृपक्षात केवळ मातृ पितृश्राद्ध, त्यांचे पूजन, त्यांचे अर्चन, त्यांचे स्मरण, त्यांचे आवडते पदार्थ, केवळ शाकाहारी, मद्य, गुटखा, नशेली पदार्थ ठेवू नका, आपण पण घेऊ नका. 16 महिन्यानंतरचे श्राद्ध नियमित पाणी घरीच करावे. तीर्थयात्रा नाशिक, त्र्यंबकेश्वर, ओंकारेश्वर, काशी, रामेश्वर या ठिकाणी तिथे पाहून व वेळ पाहून श्राद्ध तर्पणविधी आपण करू शकतात. आता श्राद्ध करत असताना आपण ते अत्यंत श्रद्धेने करावं, मनोभावेने करावं. माता पिता देवादिदेव महादेव, माता पिता श्रेष्ठादि देवादिदेव, माता पिता पूज्यवंत भाग्यवंत, माता पिता स्मरती न स्मरती नाशवंत, माता पिता सर्वे सर्वाः, माता पिता उत्पत्तिस्थान, माता पिता आपकी पहचान, माता पिता ही भगवंत, माता पिता सब पूज्यवंत.
असो, आजच्या कार्याचं इथे समापन करूया आणि पुढच्या कार्यात आपण भेटूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.